ऐ ग, खूप डोकं दुखतंय. आहा.
मी काय म्हणतो प्रिया,
तुम्ही माझ्याशी मुळीच बोलू नका, माझं डोकं दुखतंय.
अरे पण एवढं चिडायला काय झालं तुला?
मला आत्ताच्या आत्ता माझे पैसे हवेत. मी नाही राहणार आहे तुमच्या बरोबर.
अरे पण माझं काय चुकलं? रात्री तर मी शांतपणे झोपलो होतो, तुला असा हात सुद्धा नाही लावला.
झोपेत तुम्ही सारखं स्विमिंग पूल बद्दल बोलत होतात
हा
आणि काय म्हणालात माहितीये?
काय?
ती माधुरी माझ्यापेक्षा सुंदर आहे म्हणून असं म्हणालात तुम्ही.
होय, म्हणजे झोपेत म्हणालो असेल ना, जागेपणी असं म्हणणे शक्यच नाही.
काही बोलू नका, मला काही एक ऐकायचं नाहीये तुमचं. झोपेत तुम्ही तिला सांगत होता की ती माझी बायको नाहीये, तिला मी हकलून देतो, मग आपण खूप मजा करू, असं सांगत होता तुम्ही तिला.
हा म्हणजे ते झोपेत बोललो असेल. हा खरं ना प्रिया?
झोपेत तुम्ही तिला भेटलात आणि आणि तुम्ही तिला मिठी मारलीत आणि
आणि काय आणि काय हा आणि तू मला जागा केलंस. अरे जरा पाच मिनिटं थांबली असतीस तर तुझा काय जीव गेला असता?
अरे देवा, मला माझे पैसे हवेत.
अगं पण प्रिया,
एक शब्दही बोलू नका, आधीच माझं डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय? एक मिनिट.
आह, आई ग. आह, आह,
अॅनासिन.
आह,
<laughs>
आह.
डोके दुखीला फुल स्टॉप. एक मिनिट. येस. <laughs>
तुम्हाला बाहेर जायचं होतं ना?
नाही नको, तुझं डोकं दुखतंय ना?
<laughs> नाही, तुम्ही जा, मला आता बरं वाटतंय.
हा नाही नको, मी इथेच थांबतो. तुझं डोकं दुखतंय ना ग?
चूक माझीच होती. ती माधुरी खूप सुंदर आहे, तुम्ही तिला मिठीत घेतलं आणि मी तुमची झोप मोडली. तुम्ही तिच्याबरोबर फिरलात, तिच्याबरोबर राहिलात तर माझी काहीच हरकत नाहीये.
प्रिया, तू याशिवाय दुसरं काही औषध घेतलंयस का?
नाही, फक्त अॅनासिन.
अॅनासिन म्हणजे डोकेदुखीला फुल स्टॉप.
हा.
हा <laughs> प्रिये,
ओ, तुम्ही माझ्याशी नीट बोलत जाओ. माझं नाव माधुरी आहे.
सोनिये,
माधुरी.
सांग प्रिये, मी तुझ्यासाठी काय करू?
काय करू शकता तुम्ही?
जा गड्या, एवढं डायरेक्ट नाही बोलायचं काही.
डायरेक्ट बोलत जाऊ नको तर काय करू? गाणं म्हणण्यापलीकडे काय करू शकता तुम्ही?
उघडतो उघडतो. अरे थोडं थांबा ना.
डॉक्टर, डॉक्टर, अच्छा. दोन मिनिटं आधी आलो असतो ना तर डॉक्टरच्या आधी मीच माधुरीच्या रूम मध्ये गेलो असतो, पण नालायकाने आधीच नंबर लावला. आता काय करायचं? काहीतरी केलं पाहिजे ना, तर आपलं काय खरं नाही. काय करू? हम्म. माधुरीकडे टूथब्रश मागतो. टूथपेस्ट.
कोण तुम्ही?
हा, मी डॉक्टर आहे, राजीव सोनवणे.
राज डॉ डॉक्टर? पण आम्ही बोलावलं नव्हतं.
नाही नाही, तुम्ही नव्हतं बोलवलं, मी स्वतःहून इथे आलोय.
हो का?
तुमच्या सुराने मला इथे खेचून आणलंय.
हो
काय गाणं म्हणता हो तुम्ही? <laughs>
का? पण अजून तर मी सुरुवातही केली नव्हती. तुम्हाला आधीच कसं काय ऐकू आलं?
हा, दुपारी ऐकत होतो ना या बाथरूम मध्ये होत्या तेव्हा.
हा, काय माधुरी बाथरूम मध्ये होती हे कसं काय कळालं तुम्हाला?
अहो माझ्या खिडकीतून, नाही नाही म्हणजे माझ्या खिडकीतून मी ऐकत होतो ना, म्हणजे नळाचाही आवाज येत होता आणि मधुर गाण्याचाही आवाज येत होता.
काय? हा,
<laughs>
नाही पण तुम्हाला हे कसं कळालं हीच बाथरूम मध्ये होती ते?
असं काय करताय? अहो पुरुष जेव्हा आंघोळीला जातात ना तेव्हा नळातून बदा बदा असा आवाज येतो, आणि स्त्री जेव्हा आंघोळीला जाते ना तेव्हा नळातून मधुर आवाज येतो.
हो हा तुम्हाला आवाजाची चांगली ओळख दिसते.
म्हणूनच ओळख नसताना तुम्हाला भेटायला आलो.
हम्म.
काय गाणं म्हणता? एखादं चांगलं गाणं म्हणून दाखवा ना. हा हा?
गाणं तुमच्या रूमवर जाऊया का?
नाही हो.
काय आहे की हिला जरा झोप येते.
नाही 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 नाही,
हम्म. हो.
मला पण तुमचं गाणं ऐकायचंय.
हम्म हम्म.
आ,
आ,
राज की बात है महफिल में.
मी चौघांना वारंवार सूचना देत होतो, कुणाला संशय येईल असं वागू नका, आपली खरी ओळख देऊ नका. पण चौघांनी माझं ऐकलं नाही. मग मी तरी काय करणार? अठरा तारखेपर्यंत मला त्यांना पैसे द्यायचे होते. तोपर्यंत ते म्हणतील तसं करणं मला भाग होतं, नाहीतर मी आयुष्यातनं उठलो असतो.
चला चला माधुरीला बघूया.
माधुरी, माधुरी, अरे अरे अरे, शी, त्या दोषांनी फसवलं आपल्याला.
हम्म हम्म
रूम लॉक आहे.
कुठं जाणार असतील त्या माधुरीच्या मागे फिरत.
मला तसा संताप येतोय ना.
काही नाही ग, सगळे पुरुष सारखेच असतात.
मी तर यांना डायरेक्ट म्हणाले, सुंदर बाई ही तिजोरी सारखी असते, ज्याच्याकडे असते त्याला टेन्शन, ज्याच्याकडे नसते त्याला पण टेन्शन.
माने साहेब, मी तुम्हाला सांगत होता येऊ नका.
मी नाही आलो असतो काय झालं असतं?
काय माने साहेब, माधुरी आहे ना ती लॉटरी सारखी आहे हो.
हा हा हा,
लाखात एखाद्याला लागेलच.
माधुरी सारखी लॉटरी लागली ना तर मला दुसरा नंबर पण चालेल.
हा?
पण मी असं शांत बसणार नाही. ते जर दुसरी बघतायत तर मी पण कुणीतरी दुसरा बघणार. हा? हम्म.